नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्हा सर्वांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी, कारण की आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज दुपारी बारा वाजल्यापासून जी काही पीक विम्याची रक्कम आहे ती हेक्टरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डी बी टी अंतर्गत जमा होण्यास सुरुवात झाली. या ठिकाणी शेतकऱ्यांना एस एम एस येण्यास सुरुवात झाली. तर आता या ठिकाणी मी संपूर्ण जिल्हे त्याचबरोबर जे जे तालुक्यात ज्यामध्ये पीक विम्याची रक्कम बारा वाजल्यापासून जमा आहे असे सर्वांची यादी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम पाहू शकता तो जिल्हा आहे म्हणजे अकोला जिल्हा. तर अकोला जिल्ह्यामधील जे जे तालुक्यामध्ये पीक विम्याची रक्कम मिळणार आहे ते तालुक्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर आता या ठिकाणी जर तुमचा तालुक्यामध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा पीक विम्याची रक्कम ही मिळणार आहे. तर पाहू शकता अकोलामधील जे जे तालुके आहेत ते या ठिकाणी तुम्हाला पाहिजे. या ठिकाणी तुमचा तालुक्यानंतर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. त्यानंतर आहे अमरावती जिल्हा. तर अमरावती जिल्ह्यामधील जे जे तालुके आहेत ज्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे ते आता तालुके सुरुवात झाली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये अंजनगाव सुर्जी, अचलपूर, त्याचबरोबर अमरावती, चांदूर बाजार, त्याचबरोबर खाली आल्यानंतर चांदूर रेल्वे, चिखलदरा, तिवसा, धामणगाव रेल्वे, त्याचबरोबर नांदगाव खंडेश्वर, भातकुली, मोर्शी, वरुड, मोर्शी. तर अशा काही पद्धतीने अमरावतीमधील जे जे तालुके आहेत त्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा आहे. यानंतर मित्रांनो अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्याची सुरुवात झाली आहे, ज्यामधील सर्वात पहिला जिल्हा आहे कर्जत, त्याचबरोबर कोपरगाव असेल, त्याचबरोबर खाली नगर, नेवासा, पाथर्डी, त्याचबरोबर पारनेर, राहता, राहुरी, शेवगाव, श्रीरामपूर, अकोले, कर्जत, कोपरगाव, जामखेड, नगर. तर अशा काही पद्धतीने अहिल्यानगरमधील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम जमा आहे अशा सर्वांची यादी तुमच्यासमोर आली आहे. तर आता या ठिकाणी ह्या जो काही पीक विमा आहे जे शेतकऱ्यांनी वैयक्तिक तक्रार नोंदवली म्हणजेच बहात्तर तासाच्या आतमध्ये पीक विमा कंपनींना तक्रार दिली म्हणजेच त्यांचा वैयक्तिक क्लेम दाखल केला अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही मिळत आहे. तर आता या ठिकाणी तुमच्या पिकाची तुम्ही तक्रार दिली का ते एकदा ऑनलाईन चेक करून घ्या. तर ते कसं चेक करायचं आहे, वेबसाईटवरती यायचं आहे किंवा तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकूनसुद्धा चेक करू शकता तुमचा पीक विम्याचा फॉर्म हा मंजूर झाला की नाही. तर हे कसं चेक करायचं आहे मित्रांनो, आपण मागील अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे पीक विम्याचे पैसे कशा पद्धतीने चेक करायचे आहे, त्याचबरोबर तुमचा फॉर्म मंजूर झाला की बाद झाला आहे कशा पद्धतीने चेक करायचं आहे आपण अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे. यानंतर आता छत्रपती संभाजीनगर हा जो काही जिल्हा आहे त्याची सुरुवात झाली आहे. मित्रांनो छत्रपती संभाजीनगरमधील आता तालुके आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, त्याचबरोबर पैठण, फुलंब्री, वैजापूर, सोयगाव, गंगापूर, पैठण, फुलंब्री. तर आता या ठिकाणी तुम्हाला डबल डबल नाव नाव दिसत असेल. मित्रांनो डबल डबल नाव अशामुळे दाखवत आहे कारण की या ठिकाणी डबल पीक विमा मंजूर झाला आहे, म्हणजेच मिड टर्मचा देखील पीक विमा छत्रपती संभाजीनगरमध्ये जमा झाला, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला डबल डबल नाव दिसत आहे. यानंतर आता जळगाव या जिल्ह्याची सुरुवात झाली आहे, ज्यामध्ये सर्वात पहिला तालुका आता पाहू शकता चाळीसगाव, धरणगाव, अमळनेर, एरंडोल, चाळीसगाव, चोपडा, जामनेर. तर हे जे काही तालुक्यामध्ये पीक विमा आता जमा आहे. धरणगाव, पाचोरा, भडगाव, रावेर, अमळनेर. तर अशा काही पद्धतीने आता हे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामधील म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये जे तालुके आहेत आता या तालुक्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. तर आता या ठिकाणी जळगावमधील जे शेतकरी आपले व्हिडिओ पाहतात त्यांनी नक्कीच कमेंटच्याद्वारे कळवायचे आहे तुम्हाला पीक विम्याची रक्कम ही मिळाली का. तर आता यानंतर कोणता जिल्हा येतोय तो पाहूयात. मित्रांनो, संपूर्ण यादी मी घेऊन आलो आहे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम मिळत आहे त्याचबरोबर मिळणार आहे. यानंतर आता जालना जिल्ह्याची सुरुवात झाली आहे. तर जालना जिल्ह्यामधील तालुके आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भोकरदन, मंठा, अंबड असेल, घनसावंगी असेल, त्याचबरोबर जाफराबाद असेल. तर अशा काही पद्धतीने आता जालन्यामधील जे तालुके आहेत त्यामध्ये पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरू झाली आहे, त्याची यादी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुमच्या देखील आता जालन्यामधील ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या कमेंटच्या माध्यमातून कळवायचं आहे की तुम्हाला पीक विम्याची रक्कम ही मिळेल. तर आता त्यानंतर धाराशिव या जिल्ह्याची सुरुवात झाली आहे. तर धाराशिवमधील ज्या ज्या तालुक्यामध्ये पीक विमा मिळणार आहे अशा सर्वांची यादी तुम्ही पाहू शकता. तर आता यामधील सर्वात पहिला तालुका आहे तुळजापूर, परांडा, भूम, लोहारा, वाशी, त्याचबरोबर उमरगा, धाराशिव, कळंब, तुळजापूर, परांडा. तर अशा काही पद्धतीने धाराशिवमध्ये आता या तालुक्यामध्ये पीक विम्याची रक्कम जी काही हेक्टरी ठरलेली आहे त्याची मर्यादा असेल तो पीक विमा शेतकऱ्यांना शंभर टक्के मिळणार आहे, यामध्ये कोणताही दुजाभाव होणार नाही. तर आता नंतर धुळे जिल्ह्याची सुरुवात झाली आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जे जे तालुके आहेत ते पाहू शकता, सिंदखेड असेल, साक्री असेल, धुळे असेल, त्याचबरोबर शिरपूर असेल. तर अशा काही पद्धतीने धुळेसुद्धा आता पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली आहे, या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. मित्रांनो, अशा काही पद्धतीने आता ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केला त्याचबरोबर ई पीक पाहणी केले अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळत आहे. तर आता ठिकाणी नांदेड या जिल्ह्याची सुरुवात झाली आहे. तर नांदेडमधील तालुके तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत. तर आता या ठिकाणी तुमचा तालुक्यानंतर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तर यानंतर आता नागपूरची देखील सुरुवात झाली आहे. नागपूर जिल्ह्यामधील जे जे तालुके आहेत त्या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. तर नागपूरमधील आता या तालुक्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता या ठिकाणी तुमचा तालुका आल्यानंतर तुम्हाला याचा फोटो घ्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला समजणार आहे पीक विम्याची रक्कम आपल्याला मिळत आहे की नाही. तर पाहू शकता नाशिकची देखील आता सुरुवात झाली आहे. नाशिक जिल्ह्यामधील जे जे तालुके आहेत अशा सर्व तालुक्यांची यादी तुम्ही पाहू शकता. येवला असेल, देवळा असेल, निफाड असेल, तर अशा काही पद्धतीने नाशिकमधील मालेगाव असेल, येवला असेल, चांदवड असेल, अशा सर्व नाशिक जिल्ह्यातील तालुक्यामध्ये आता पीक विमा मिळणार आहे. तर आता नंतर परभणी जिल्ह्याची सुरुवात झाली आहे. तर आता नंतर परभणीमधील जे जे तालुके आहेत त्यांची यादी या ठिकाणी पाहू शकता. जिंतूर असेल, सेलू असेल, परभणी, त्याचबरोबर पाथरी, सोनपेठ, पूर्णा, सेलू, जिंतूर. तर अशा काही पद्धतीने मानवत, गंगाखेड, परभणी आता या ठिकाणी पाहू शकता. परभणीमधील जे जे तालुके आहेत ज्यामध्ये पीक विम्याची रक्कम या ठिकाणी आता मिळणार आहे. तर अशा काही पद्धतीने परभणीमध्ये देखील आता पीक विम्याची रक्कम वाटप होण्यास सुरुवात झाली आहे. यानंतर आहे पालघर, त्याचबरोबर खाली आहे पुणे.
पुणेमधील आंबेगाव असेल, त्याचबरोबर इंदापूर, जुन्नर, दौंड, बारामती, भोर, शिरूर, तर अशा काही पद्धतीने पुणेमध्ये देखील आता पीक विम्याची वाटपास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, कारण की शेतकरी खूप दिवसापासून पीक विम्याची रक्कम खात्यावरती कधी जमा आहे अशी आतुरतेने वाट पाहते. तर शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा संपली आहे, तुम्हाला देखील आता पीक विम्याची रक्कम शंभर टक्के मिळणार आहे. तर अशा काही पद्धतीने बारा मेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जी काही पीक विम्याची रक्कम आहे ती जमा होणार आहे असं आपल्याला माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं आहे. तर आपले कृषी मंत्र्यांनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलं आहे. यानंतर आता बीड जिल्ह्याची सुरुवात झाली आहे. बीडमध्ये पाहू शकता कोणकोणत्या तालुक्यामध्ये पीक विमा मिळत आहे. तर पाहू शकता माजलगाव असेल, शिरूर असेल, आष्टी असेल, त्याचबरोबर केज, गेवराई, परळी असेल, माजलगाव असेल. तर अशा काही पद्धतीने आता बीडमध्ये सुद्धा पीक विम्याची वाटपास सुरुवात झाली आहे. तर बीडमध्ये शेतकऱ्यांचा देखील अतिशय दिलासादायक अशी बातमी आलेली आहे. आता नंतर बुलढाण्यामधील शेतकऱ्यांना पहा, तर आता ठिकाणी बुलढाण्यामधील शेतकऱ्यांसाठी देखील दिलासादायक अशी बातमी आली आहे. तर बुलढाण्यामध्ये पाहू शकता ज्या ज्या तालुक्यामध्ये पीक विम्याची रक्कम मिळणार आहे अशा सर्व तालुक्यांची यादी तुम्ही पाहू शकता. तर पाहू शकता बुलढाण्यामधील सर्व तालुक्याची आता यादी तुम्ही पाहिली असेल, कारण की शेतकरी मित्रांनो व्हिडिओ खूप जास्त मोठा होत आहे, त्यामुळे आपण एकदम शॉर्टमध्ये पाहत आहोत. त्यानंतर आता यवतमाळ जिल्ह्याची सुरुवात झाली आहे. तर यवतमाळमधील ज्या ज्या तालुक्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे अशा सर्वांची यादी तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये तालुका आहे कळंब असेल, नेर असेल, पुसद असेल, बाबुळगाव असेल, त्याचबरोबर महागाव असेल, राळेगाव असेल, त्याचबरोबर उदगीर असेल, औसा असेल, चाकूर असेल, त्याचबरोबर रेणापूर असेल. तर अशा काही पद्धतीने आता लातूरमधील देखील आता पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तर पाहू शकता लातूरमधील जे जे तालुके आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यानंतर वर्धाचं पाहू शकता, वर्धामधील जे जे तालुके आहेत त्यांचं तुम्हाला आता या ठिकाणी यादी पाहून घ्यायची आहे. तर या तालुक्यामध्ये आता व पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर आता वाशिमची सुरुवात झाली आहे. वाशिममधील शेतकऱ्यांना पहा, तर तुमचा तालुका आल्यानंतर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तुम्हाला देखील आता पीक विम्याची रक्कम शंभर टक्के मिळणार आहे. यामध्ये आता कोणत्याही शेतकऱ्यांना लेट होणार नाही, कारण की सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे. यानंतर पाहू शकता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे. तर सांगलीमध्ये जे जे तालुके आहेत ते यादी पाहू शकता. तर आता या ठिकाणी मी तुमच्या गावानुसार त्याचबरोबर तुमच्या नावानुसार यादी मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचं गाव यादीमध्ये आलं की नाही हे तुमचं कशा पद्धतीने चेक करायचं आहे आपण यावरती अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. तर तो तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यानंतर आता सोलापूर या जिल्ह्याची सुरुवात झाली आहे. तर आता या ठिकाणी सोलापूरमध्ये ज्या तालुक्यामध्ये पीक विम्याची रक्कम मिळणार आहे किंवा खूप साऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली असेल अशा सर्व शेतकऱ्यांनी आता तुमच्या तालुक्यामध्ये पाहायचं आहे. तर सोलापूरमधील शेतकऱ्यांनी पाहू शकता. तर सोलापूरनंतर आता पाहू शकता हिंगोली या जिल्ह्याची सुरुवात झाली आहे. तर हिंगोलीमधील जे जे तालुके आहेत ज्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे या ठिकाणी तुम्हाला तुमचा तालुका पाहून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने आता तुम्हाला तुमचा जो काही तालुका आहे त्या ठिकाणी तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. मित्रांनो, यानंतर आता अकोला आहे, शेवटला आपण अकोला पाहणार आहोत.
मित्रांनो, अकोलामध्ये ज्या ज्या तालुक्यामध्ये पीक विम्याची रक्कम मिळणार आहे तो तालुका या ठिकाणी तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा काही पद्धतीने ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्यांचा वैयक्तिक क्लेम केला आहे, म्हणजेच तक्रार नोंदवली किंवा ई पीक पाहणी केली आहे, अशा शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम मिळत आहे. त्याचबरोबर खूप जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा देखील झाली आहे. तुम्हाला एकदा तुमचं बँक स्टेटमेंट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.